नांदगाव तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या चांदेश्वरी घाटात अपघाताच्या घटना सुरूच असून या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला तर काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आल्याच्या घटना घडलेल्या आहेत. चांदेश्वरी घाटातील अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. या घाटात गेल्या 10 वर्षात दुचाकीसह लहान मोठ्या वाहनांचे 100पेक्षा जास्त अपघात झाले असून शेकडो प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय. अनेकांना अपंगत्व आलंय. लाखो रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं: नांदगाव तालुक्यातील पूर्व भागातील छत्रपती संभाजीनगरकडून येणारी दक्षिण भारतातील वाहनांची वर्दळ सध्या मोठ्या प्रमाणात शिऊर बंगला, मानेगाव फाटा, सहानगाव, रोहिले बुद्रुक, बोलठाण, जातेगाव, ढेकू, कुसुमतेल या मार्गाने चांदेश्वरी घाटातून सुरू आहे. चांदेश्वरी घाटातील अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचं आहे. या चांदेश्वरी घाटात दोन ठिकाणी अवघड वळण असून अरुंद रस्ता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील ओट्राम कोर्टाच्या आदेशानुसार वाहतुकीसाठी बंद केल्यानंतर भारत देशातील दक्षिण उत्तर भागातील मालवाहू वाहनं तापी नदीच्या पात्रातून 70 टनापर्यंत वाळूची वाहतूक करणारी वाहनं, खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या आराम बस तसेच बोलठाण येथील उपबाजार समितीमध्ये शेतमाल विक्री करण्यासाठी येणाऱ्या वाहनांची लहान मोठ्या संख्येनं दररोज साधारण 1000 ते 2000 वाहनं गेल्या काही दिवसांपासून सुरू झाली आहेत. त्यामुळे दैनंदिन येणाऱ्या वाहनामुळे चांदेश्वरी घाटात वाहतूक कोंडी झाल्यामुळं अवजड वाहनांचे चाक स्लिप होत असल्यानं या चांदसरी घाटामध्ये तसेच मन्याड नदीच्या पाण्यापर्यंत 40 ते 45 किलोमीटर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून यावर तात्पुरती मलमपट्टी करून डाग करून उपाययोजना करणं नसल्यानं हा रस्ता खराब झालेला असून सर्वच रस्ता नवीन करणं आवश्यक आहे. या चांदेश्वरी घाटाबाबत बोलताना नांदगाव बांधकाम उपविभागाचे तत्कालीन अभियंता DA धारक आणि देशमुख यांनी चांदेश्वरी घाटामध्ये अरुंद रस्ता आणि तीव्र उतार तसेच दोन ठिकाणी अवजड वळण आहे. हा रस्ता ठराविक ठिकाणी बंद करून तीव्र उतार कमी करून अवजड वळणाच्या ठिकाणी रुंदीकरण आणि साधारण 500 मीटर सिमेंट रस्ता करण्यासाठी तसेच नांदगाव तालुक्यातील खराब झालेल्या रस्त्यांच्या कामाचे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. परंतु निधी उपलब्ध नसल्यानं तुर्तास शक्य होणार नाही. त्यासाठी अवघड वाहतूक ज्ञानेश्वरी मार्गे होणारी बंद केल्यास होणारे अपघात टळतील. त्यासाठी पोलीस विभागास पत्र पाठवलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.